कोंड्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
अरे या दीड फुट्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
भुंकणाऱ्या कुत्र्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या कोंबडीचोराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे नेपाळाच्या अंड्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे या प्रवीण दरेकरचं करायचं काय?
मनोज पाटील, जरांगे पाटील यांच्या विरोधात, या भुकणाऱ्या कुत्र्यांच्या विरोधात आज आम्ही जोडो जोडो मारो आंदोलन भोकरदन या ठिकाणी करून त्यांना एक इशारा दिला की हे आंदोलन आमचं आज शांततेनं होतं. कोणताही उद्रेक पद्धतीनं आम्ही आंदोलन करत नाही, कारण आमचा संघर्ष होता. मनोज पाटलाची आम्हाला शिकवण आहे की शांततेच्या पद्धतीनं आंदोलन करायचं, म्हणून आम्ही आज या हरामखोरांना इशारा दिला. आम्हाला तर असं वाटतं की हे मराठा असून मराठा आरक्षणाच्या विरोधात का बोलता? आज आम्ही यांना एक इशारा दिला. यानंतर जर का आमच्या मनोज पाटला विरोधात बोलण्याचं यांनी काम केलं तर यांना ज्या ठिकाणी Maharashtra त फिरणं सुद्धा आम्ही मराठा समाज सकल Maharashtra तला यांना कुठं फिरू देणार नाही, अशी यांना आता परत एकदा आवाहन करतो की यानंतर आपल्या मराठा समाजाच्या विरोधात कोणत्याही हरामखोर या हरामखोरी या पक्षाला चाटणारे लोक, बारा बारा महिन्याला पक्ष बदलणारे लोक जर का आमच्या मनोज पाटलाच्या विरोधात तुम्ही बोलत असाल आणि आमच्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विषयी तुम्ही बोलत असाल तर तुम्हाला जातीचे असून तुम्ही जातीचे आहे का नाही हे पहिले तुम्ही डी एन ए चाचणी करायला पाहिजे. मनोज पाटील आपल्या मराठासाठी, गोरगरिबाच्या लेकरासाठी हा संघर्ष त्यांनी उभा केला आणि ते लढू लागले आपल्या गरीब मराठा समाजासाठी. आमचा सकल मराठा समाज भोकरदन तालुक्याच्या वतीनं मनोज पाटलाची जी मागणी आहे त्या मागणीला आमचा मोठ्या पद्धतीनं पाठिंबा आहे. जय शिवराय.
जय शिवराय.